Bye Golden, bye Golden, bye. चाललो आम्ही. Golden bye.
चला चला.
Golden bye. राहिलाय बघायचा. तू कशाला आलास रे? अरे अरे बाबा, हळू ये, हळू. आनंद बघ काय चिकन उडवशील. हळू हळू, रस्त्याकडे नको, इकडून.
इथून दाखवायचं, इथून वर थोडी तिथे जायचं.
बघा, आम्हाला तिकडे त्या टोकावर जायचं आहे चढून. गोल्डनचा मेन चालला बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही इकडे डोंगरीकडे आलो आहे जरा फिरायला. गोल्डनला म्हटलं जरा फिरूया. पाऊस आहे, मगाशी भरपूर पाऊस होता, आम्ही थोडं थांबलो गाडीमध्ये आणि आता जरा म्हटलं पाऊस कमी झाला तर म्हटलं जरा जाऊया. नेहमी कसं शेतात तिथेच तिथेच फिरणं होतं, म्हणून म्हटलं आज जरा इथं नवीन ठिकाणी घेऊन येऊया. आणि चंपा नाही आली आज, कारण पाऊसच भरपूर होता, ती काय घराच्या बाहेरच पडणार नाही. त्यामुळे हा ह्याला काय फरक पडलेलं नसतं, किती पाऊस पडू दे काय पडू दे, त्या फिरायशी मतलब असतात. तुम्हाला दाखवते मी कुठे कसा फिरतोय तो. हा बघा कसा धावतोय तो. ह्यालाच सगळ्या वाटा माहिती, आम्हाला काय माहीतच नाही. <laughs> पाठीमागे येतो. जाऊ दे जाऊ दे, तिकडे जाऊ दे. चाललाय आता बघितलं. अरे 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 अरे, हळू हळू.
पहिल्यांदा बघा इकडे हा.
लय खुश होणार आहे. इकडे सगळं ओपन आहे ना आणि मस्त सगळीकडे गवत वगैरे आहे, त्याला जरा भारी वाटणार आहे. तिकडे गाडी ठेवली आहे आणि आता आम्ही इकडे येतोय. तिचा आनंद बघा किती आहे तो. हळू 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 हळू. अरे अरे, कुठे?
बघा सगळीकडे हिरवगार मस्त आहे, हे भारी वाटतं व्ह्यू इथून असं वरून खाली बघितल्यावरती. गोल्डन शेट चाललेत, आज लय हवेत असणार आहे तो. हळू खाली जाशील, धावतो असतो. आता जरा पाऊस बाबा कमी झाला, नाही तर मागाशी किती पाऊस आलेला. ह्याला पोटापासून सगळं पाणी बिणी लावलंय. ओ शेट, अजून वरती चढायचा गोल्डन, दमशील. अरे हळू बघून, सरळ वाटेने नाही, वाकडे तिकडे वाटेने धावेल. बघतोय बघा कसं तिथे थांबून. ए बाबा थांब, हळू हळू घसरशील खाली. चा आनंदच काय वेगळा आहे. गोल्डन बघा किती खुश झालाय तो.
400 फूट उंचावरती आहे आपण.
कळलं गोल्डन कुठे आला असते? इथून रस्ता दिसतोय, तिकडून आम्ही आलो समोरून.
फुल फॉर्म मध्ये आहे तो.
गोल्डन मध्ये होय मग बघतो जरा, थांब. खाली नको का पाय जाईल. हे बघा बस गेली. इकडे तर ना पूर्ण या बाजूला ना धुकं पसरलंय. हे बघा चारही बाजूने इकडे धुकं आहे, सगळीकडे धुकं आलंय. मस्त वाटतंय. हे हा बघा कार्टून. आता धावत जाऊ नको हा उतरताना. बघा बघा बघा.
काय आता एवढा फिरलायस ना, घराच्या बाहेर नाही आता तुला पाठवणार आहोत. एक क्षणभर थांबणे नाही, ते नुसते जरा कोणाचे पाय हलले का चाल लगेच आपण पुढे धावतोय. हळू उतर, जाशील गडगड खाली. पावसात कसं निसरड असत. हा बघ, आणि उतरताना दाखवूया बस.
इथे घातली.
बस बस. ये गोल्डन, ये गोल्डन स्वतःची आहे. गोल्डन म्हणून जाऊ दे, काय किती वेळ येते तर मी जाते का
ते थांबलाय हा.
वय सांग, आम्ही जातो.
आणि तिथे तिथे जायचं आहे बघ, हे सगळं उतरून.
हा, आता आता चल, आता चल. एवढे नको मारू, माका पाहिजे. चल चल.
ए हळू हळू.
ए, थांब, ब्रेक लागू दे. इकडनं जा ना. ये, इकडे ये. सगळ्याच वाटा लागला ना. काय दुखत. हॅलो. ये. वाट बघत होते. अरे हळू. ये, ये. एका बाजून दमला होतं.
इकडून खाली, इकडून खाली चल.
ओय पाठी बघ. देवा बाई, ते हळू गोल्डन आहे.
हळू हळू हळू.
तो कसं उतरता तो बघ. आम्ही घाबरू पण तो घाबरणार नाही. तर थोड्या वेळासाठी पाऊस गेला नाही, आता बघा आता परत सुरू झालाय पाऊस. आता आम्ही जातो. तर गोल्डन हो तेवढं पुरतं बरोबर कमी झाला. आता आम्ही म्हणत होतो आता आज पाऊसच भरपूर आहे, म्हणजे 2 दिवस पाऊस खूप पडतोय इकडे. तर मग आम्हाला असं वाटलं होतं की म्हटलं काय आज पण काय बाहेर फिरायला नाही मिळणार आहे की काय. पण आता जरा कमी झाला पाऊस. आता परत आता सुरू झालं आणि इकडे भारी वाटतं इकडे वरती. आणि आता पावसाळ्यात, आता इतर दिवशी नाही तेवढं वाटत, पण पावसाळ्यात चांगलं वाटतं. आणि गोल्डन पहिल्यांदा आला होता या ठिकाणी, तर त्याला म्हणत नाही. आणि आता पाऊस लागतोय भरपूर आहे इकडे आमच्या, म्हणजे तळ कोकणात तरी भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे जास्त गोल्डनला आम्ही बाहेर नाही पाठवत, म्हणजे उगाच आजारी पडेल तर त्याच्यामुळे. आणि आज खूप म्हणजे तर बऱ्याच दिवसांनी आता तो बाहेर पडला, म्हणजे त्यामुळे आज काल आलो आम्ही, पण काल आम्ही त्याला बाहेर पाठवलंच नाही. तर अजिबात नाही त्याचा पाऊस आहे तो. तर आज म्हटलं सकाळी घरी उठलाय त्यापासून पण आम्ही बाहेर पाठवलं नव्हतं त्याला, आता आणलंय त्याला बाहेर, नाही तर नाही. तर ही गेली पुढे दोघंही जण, तिकडे वरती टोकाला पोचलेला. आता आम्ही चाललो. जरा जरा बरं वाटलं इकडे फिरून आलोय तो. सुटी आहे घरी, सुटी आज यावेळी शांत आहे जरा, मूड चांगला आहे सुटीचा. चला ही गेले पुढे. ए गाडी येते, चल इकडे हो. चाला बघा, आपली गाडी बरोबर कळते. मग काय कोण तुझ्या गाडीजवळ कोण येऊन गेलं काय वाज घेतोय ते. इकडे टाकी आहे पाण्याची.